अकोल्यातील सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनच्या हद्दीत चोरटे पुन्हा सक्रिय झाले आहेत. गस्तीतील शिथिलतेचा फायदा घेत चोरट्यांनी माजी सैनिकाच्या घराला लक्ष्य करत तब्बल 2.5 लाखांच्या मुद्देमालावर हात साफ केला आहे. परिसरात पोलिसांच्या निष्क्रियतेची चर्चा रंगली आहे. अकोल्यातील सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीत चोरट्यांनी पुन्हा दहशत निर्माण केली आहे. मोठी उमरी येथील कपलेश्वर पॉईंट परिसरात राहणारे माजी सैनिक संजय तायडे यांच्या घरातून तब्बल 2.5 लाख रुपयांची चोरी झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. संजय तायडे आणि त्यांचे कुटुंब गेल्या 3 दिवसांपासून एका लग्नानिमित्त बाहेरगावी गेले होते. याच संधीचा फायदा घेत चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि रोख रक्कम, सोन्याचे दागिने आणि मौल्यवान वस्तूंवर हात साफ केला. या घटनेची माहिती मिळताच सिव्हिल लाईन पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आहे. मात्र पोलीस गस्ती अपुरी पडत असल्याने परिसरात चोरटे सक्रिय झाल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. माजी सैनिक असल्याने या घटनेने परिसरात संतापाचे वातावरण आहे. नागरिकांकडून पोलिसांवर निष्काळजीपणाचे आरोप होत असून रात्रीच्या गस्तीची प्रभावी अंमलबजावणी करण्याची मागणी केली जात आहे. पोलिसांकडून चोरट्यांचा शोध सुरू असला तरी वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटनांनी नागरिकांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे.
दिनांक 24/10/2025ला काकाच्या मुलाच्या लग्नानिमित्त कौलखेड जहागीरला गावी गेलो होतो. आमची घरची पूर्ण मंडळी गेली होती आणि ती 24 तारखेपासून तर आजपर्यंत घर बंद होतं. तर आज मी घरी आलो, घर उघडून पाहिलं तर दाराची कुंडी आणि कुलूप अस्ताव्यस्त तुटलेलं होतं. आतमध्ये जर गेलो कपाटाकडे, बेडरूममध्ये जे कपाट आहे त्या कपाटामध्ये सर्व सामान व्यस्त होतं. त्याच्या ड्रॉपमध्ये 10 ग्रामची एक चेन, 10 ग्रामची एक पोत, 7 ग्रामची एक अंगठी आणि 3 ग्रामची अंगठी, रोख रक्कम 50,000 आणि 20 ते 25 हजार रुपयाच्या तोरड्या, असं जे एवढं जे साहित्य आहे पूर्ण गायब झालेलं होतं. आम्ही सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला गेलो आणि तक्रार दाखवून आता झालेला आहोत.
अंदाजे किती नुकसान झालं आहे?
अंदाजे नुकसान झालं ते 2,70,000 ते 75 हजारापर्यंत.